आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आदित्य वाकरेंनी खिचडी चोर, खपन चोर लोकांची बाजू घेतली आणि त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. आदित्यजी वाकरे, तुम्ही म्हणताय की तुम्हाला कर नाही मग डर कशाला? मग जर तुम्ही एवढे स्वच्छ असाल तर तुमचा सोर्स ऑफ इन्कम तुम्ही जाहीर करा ना. तुम्हाला मुख्यमंत्र्यांच्या गावामध्ये दोन दोन हेलिपॅड आहेत याचं खूप वाईट वाटतं, बरोबर आहे. तुमच्या मातोश्री 1ची मातोश्री 2 झालेली चालते, पण महाराष्ट्रातल्या खेड्यामध्ये हेलिपॅड होऊ नयेत असं तुम्हाला वाटतं. मग मातोश्री 1 पासून मातोश्री 2 पर्यंतचा तुमचा हा प्रवास कुठल्या मार्गाने गेला आणि कुठली माया यासाठी कामाला आली, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जनतेला सांगणार आहात का? मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावरती तुम्ही टीका करताना हे सगळे जे काही MOUs वगैरे आहेत ते कधीही करता आले असते, त्यासाठी हाच दिवस कशाला असं म्हणता. उद्या तुम्ही म्हणाल की तिळगुळ संक्रांतीलाच कशाला देतात, तो वर्षभर कधीही द्या, तर असं नसतं. दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये अनेक तज्ज्ञांची भेट होते, अनेक गोष्टींची चर्चा होते आणि त्या माध्यमातून गुंतवणूक आकृष्ट करता येते. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली गेलेल्या शिष्टमंडळानं अतिशय नेत्रदीपक अशी कामगिरी केलेली आहे. जवळपास 3,53,675 करोड रुपयांचे MOU झालेले आहेत आणि 2 लाख नोकऱ्या या माध्यमातून निर्माण होणार आहेत. 2 लाख लोकांच्या हाताला काम मिळणार आहे. म्हणजे एका बाजूला अयोध्येमध्ये रामलल्ला गाभाऱ्यात विराजमान होतील, तर दुसऱ्या बाजूला लोकांच्या घरामध्ये चूलही पेटणार आहे. हृदयात राम आणि हाताला काम अशा पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं काम आहे. ट्रिलियन डॉलर GDPचं ध्येय साध्य करण्यासाठी सन्माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री साहेब हे अत्यंत दमदार पावलं टाकत आहेत आणि त्यांनी अनेक डेलॉइट असेल, सेल्सफोर्स असेल, सिटी ग्रुप असेल किंवा ग्रीन हायड्रोजन अमोनिया प्लांट असेल, बॅटरी सेपरेटरचा प्रकल्प असेल, असे अनेक मोठे प्रकल्प यानंतर महाराष्ट्रात होणार आहेत. तुम्ही तर म्हणताय की हे सगळं महाराष्ट्रात बसून करता आलं असतं. अहो, तुम्ही उद्या म्हणाल की ह्या सगळ्या गोष्टी घरात बसूनही करता आल्या असत्या, कारण सगळं काही घरात बसून करायचं हा तुमचा आणि तुमच्या पिताश्रींचा लाडका उद्योग आहे. पण याद राखा की तुमच्यासारख्या घरबशा लोकांच्या वरती उद्या जनता उठाबशा काढायची वेळ आणणार आहे.